दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नेहमीच गजबजलेल्या वसई विरार महामार्गावर हायड्रोजन सिलेंडर वाहून येणाऱ्या वाहनाला अपघात झाला होता. अपघातामुळे वाहनातले सिलेंडर महामार्गावर विखरून पडले होते. हायड्रोजनचा हवेशी संपर्क येऊन रासायनिक प्रक्रिया झाल्यानंतर आग लागल्याची शक्यता गृहीत धरून महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा, स्थानिक पोलीस यंत्रणा, जवळपासच्या सर्व फायर ब्रिगेड टीम त्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. घटनेची तीव्रता पाहता तेथील सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल चिंतामणी यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या टीमला त्या ठिकाणी मदतीसाठी येण्याची गुरुनाथ साटेलकर यांना विनंती केली व या क्षेत्रातील माहितगार धनंजय गीध यांनाही येण्याची विनंती केली. अपघाताच्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात राहावी या दृष्टिकोनातून करावयाच्या उपाययोजना धनंजय गीध यांनी यंत्रणांना सूचित केल्या. अपघाताच्या ठिकाणाचे परीक्षण केले असता धनंजय गीध यांना काही सिलेंडरला गळती लागलेली आढळून आली आणि त्यातील दोन सिलेंडरनी पेट देखील घेतला होता. परिस्थिती अत्यंत भयानक आणि गंभीर होती. कोणत्याही क्षणी भडका उडण्याची शक्यता होती. मात्र पूर्वानुभवावरून स्वतःचा जीव धोक्यात घालून धनंजय गीध यांनी सर्व सुरक्षा यंत्रणांना सोबत घेत अत्यंत काळजीपूर्वक परिस्थिती हाताळली आणि जवळपास बारा तासाच्या अथक प्रयत्नानंतर परिस्थिती पूर्वपदावर आणण्यामध्ये त्यांना यश आले. अपघात घडल्यानंतर जवळपास बारा ते पंधरा तास आजूबाजूच्या परिसरातले लोक आणि प्रशासकीय यंत्रणा जणू काही जीव मुठीत धरून होती. परिस्थिती पूर्वपदावर आल्यानंतर सर्वांनी मोकळा श्वास घेतला. lokshakti लाईव्हसाठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.